नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये माझ्या शिवणकाम शिका याच्यात तुमचं स्वागत आहे. आज आपण खूप मोठा खूप जणींचा प्रश्न असतो की शोल्डर का उतरतात, तर आपण त्या शोल्डर उतरण्यावरच आपण आज त्याच्यावरच मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने शोल्डरचं माप घ्यायचं असतं आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने तुम्ही शोल्डरची फिटिंग करायची असते. तर मी आज तुम्हाला ह्या जो खाली आपण बाहीची आकृती काल शिकवलेली आहे त्याच्यावरच शिकवणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान असा शिकवणार आहे आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की बरीच जणींचे शोल्डर उतरतात, मागे काखेच्या खाली काखेच्या खाली गुढ्या पडतात, ब्लाऊजला गुढ्या पडतात, तर त्या का पडतात त्याच्यासाठी आपण त्याचा पण मी सांगणार आहे. आणि तुम्हाला काय बदल करायचे आहे, शोल्डर घेताना काय बदल करायचे आहे ते सांगणार आहे. चला तर मग आपण जास्त वेळ न घालता आपण आता डायरेक्ट सुरुवात करणार आहोत. बघा, हा आपला मागचा भाग आहे. तर आपण ह्या मागचा भाग खूप जणींचा काय प्रॉब्लेम येतो तो सांगणार आहे. हे बघा, या ठिकाणी आपण आता हा भाग काढलेला आहे. मी हा एक कटोरी तुम्हाला शिकवलेली आहे, 36 छातीच्या मापाची एक कटोरीचं ब्लाऊज शिकवलं आहे, त्याचाच हा पॅटर्न आहे. तर आपण आता काय करणार आहोत, पूर्ण लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर आपण ही आधी पुसून टाकणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी बघा, हा जो पेपर कटिंग आहे, ही पेपर कटिंग आहे आपली. तर ही जी पेपर कटिंग आहे आणि समजा ही घडी असेल, ही जी आहे ही घडी आहे, तर काही जण काय करतात, तर पेपर कटिंग ठेवताना काही जण काय करतात, हे बघा, पेपर कटिंग किंवा कापडावर आपण जर ठेवत असू तर आता हा फळा समजून घ्या, हे कापड आहे आणि ही कापडाची घडी आहे. तर ही जी घडी आहे, तर आपण हे शोल्डर किती घेतलेलं आहे हे आपण अगदी ॲक्युरेट मोजून घ्यायचं आहे. हे बघा, हे शोल्डर किती घेतलंय आपलं, इथे 5 आलेलं आहे. हे बघा, माझं हे ठेवताना चुकलं आहे, ह्या ठिकाणी आपल्याला इथे 5 आलं पाहिजे. आणि हे बघा, ह्या ठिकाणी आपलं इथे इतकं वाढलेलं आहे. तर आपण सगळ्यात आधी काय करायचं, हे शोल्डर किती आहे, आपण शोल्डर किती घेतलेलं आहे, 5 इंच घेतलेलं आहे ना. तर हे माप काढताना हे बरोबर असं मोजून घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी इथे 5 इंच आणि इथे हे असं पॉइंट देऊन घ्यायचं आहे. हा बघा, हा पॉइंट देऊन घेतला आहे, हा पॉइंट देऊन घ्यायचा आहे. तो काय करतात तुम्ही, सरकवता, सरकवून देतात.
तर हा पॉइंट अगदी ॲक्युरेट, हा बघा, हा हे जे पेपर कटिंग आहे आणि हे खाली फळा जो दिसतो तो कापड समजून घ्या, ते कापड आहे तुमचं घडीचं. आणि हे काय करतात तुम्ही असं ठेवतात, हे बघा हे अंतर वाढलं, हे बघा हे असं घेतलेलं आहे आपण, इथे 5 इंच घेतलेलं आहे. हे बघा ह्या ठिकाणी इथे शोल्डर, इथे आपलं हे ह्या शोल्डर आलेला आहे इथे 5. तर आपण काय करतो ठेवताना, आता हे शोल्डर इथे 5 आलेलं आहे, 4.5 5, आपलं जितकं शोल्डर महत्त्वाचं असतं. हे शोल्डरचं जे माप आहे हे बघा ह्या ठिकाणी तुम्हाला इथे 5 दिसतोय आणि इथे 1-2 रेषा वाढून गेलेल्या आहेत. म्हणजे ह्या 2 रेषा वाढल्यामुळे काय होतं की शोल्डर उतरायला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे सगळ्यात आधी तुम्ही जर असं पेपर कटिंग जर ठेवलं, हे पेपर कटिंग ठेवल्यानंतर ह्या ठिकाणी बघा तुम्ही असं पेपर कटिंग जर ठेवलं तर हे शोल्डर इथे मोजून घ्यायचं आहे आपल्याला, किती घ्यायचं आहे, कोणत्या मापाचं किती आहे. तर आता सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कोणत्या मापांना येतो, छोट्या मापांना येतो आणि थोड्या मोठ्या मापांना येतो. तर ज्या ज्या बायका बारीक असतील म्हणजे 28, 30, 32, म्हणजे बघा मी परत सांगते, 28, 30 आणि 32, तर ह्या मापांचं शोल्डर किती घ्यायचं. तर शक्यतो 28 मापाचं शोल्डर किती घ्यायचं, मी मागे पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण त्याच्यात मी तुम्हाला 4, 4.5, 4.25 सांगितलेलं आहे. तर ह्या 28ला शोल्डर किती घ्यायचं, मोंढा किती घ्यायचा. आता ह्या 28ला शोल्डर किती घ्यायचं, 4 इंच घ्यायचं. म्हणजे हे जे शोल्डर आहे हे 4 इंच घ्यायचं. आणि हे 30, 32ला आपण 4 इंच आणि हे बघा हे 4 इंच आणि ह्या 2 रेषा पुढे घ्यायच्या, ह्या म्हणजे ह्या 2 रेषा पुढे घ्यायच्या, म्हणजे हे 4 इंच आणि ह्या 2 रेषा असं घेऊन टाकायचं. म्हणजे ह्या मापाला, म्हणजे हे जे असं जर घेतलं आणि ह्या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा, तर हा प्रश्न येतो. याच्यासाठी मोंढा, तर मोंढा किती घ्यायचा, तर मोंढा किती घ्यायचा, तर आपल्याला हा सगळ्यांना मोंढा 5 इंच घ्यायचा आहे. ह्या तिघांना मोंढा आपल्याला 5 इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथे 28, 30, 32 मोंढा आणि छाती किती, शोल्डर आणि मोंढा किती घ्यायचा. जर तुम्ही हे ॲक्युरेट माप जर ठेवलं तर तुमचं ब्लाऊज उतरणार नाही याची गॅरंटी. आणि हे ठेवताना जे आहे तुमचं, आता बघा आपण ह्या ठिकाणी आपण इथे हे बघा मी परत तुम्हाला आखून दाखवते. आता हे 36 छातीचं मापाचं ब्लाऊजाचं आहे. आणि घेताना आणखीन एकदा हा प्रॉब्लेम की तुम्ही ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण आहे, ह्या ठिकाणी जो आहे ह्या ठिकाणी आपण 1 इंच अंतर घ्यायचं आहे. इथे इथे एक आलं, आता हे इतकंच 1 ते 1.5 इंच अंतर सोडून द्यायचं. ह्या दोघांचा हा मध्य घ्यायचा, ह्या दोघांचा हा मध्य घ्यायचा आणि ह्या मध्यावरून हा आकार द्यायचा. बरं ठीक आहे, तुमचा तरी इथे जर तुमचे मागच्या मध्ये जर घोळ येत असेल मागच्या साईडला, तर आता हा प्रॉब्लेम. आता तुमचा गळा किती आहे तो गळ्यावर अवलंबून राहायचा. आता इथे गळा किती आहे, तुम्ही जर 11 गळा घेतलेला आहे, 38 छातीच्या मापाचं इथे जर तुम्ही 11 गळा घेतलेला आहे, हा बघा हा 11 गळा तुम्हाला ह्या ठिकाणी तुम्ही जर 11 गळा घेतलेला असेल, ह्या ठिकाणी तुम्ही 11 गळा घेतला असेल, बघा इथे 2.5 इंच आणि ह्या भागापासून आपल्याला 3 इंच, मी म्हटलीच आहे, माझ्या प्रत्येक याच्यात मी सांगते की ह्या भागापासून आपण इथे 3 इंच आणि हा आकार घेतलेला आहे. तर तुम्हाला वाटलं तर ह्या ठिकाणी जर तुम्हाला इथे जर तुम्हाला असा इथे ह्या भागात जर घोळ येत असेल तर किती घ्यायचं, तर ह्या ठिकाणी आता हे बघा हे 36 छातीचं मापाचं ब्लाऊज आहे. या ठिकाणी आपल्याला 36चं माप घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपलं हे बघा हे असं 13 येतं आहे, तर इथे 12 घ्यायचं आणि हा पट्टी आपण इथे सरळ करून टाकायची, ही एवढा भाग हा आपला कट करून टाकायचा. म्हणजे तुमचा जो मोंढा आहे तो इथे जो चुन्या येतात ह्या भागात जे चुन्या येतात त्या येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी मोंढा असा व्यवस्थित घ्यायचा. तर हे तुम्हाला मी 28, 30, 32 याचं सांगितलेलं आहे. तर आता याच्या पुढचे जे माप आहेत, मोठे जे माप आहेत त्यांच्यासाठी मी सांगणार आहे. मोठ्या मापांसाठी मी तुम्हाला आता कसं घ्यायचं ते सांगणार आहे. तर आपण इथे 28, 30 आणि 32 हे आपण आता पुसून टाकणार आहोत. आता मी पुढच्या मापांचं सांगणार आहे तुम्हाला. तर आपण हे 36 मापाचं होतं, हे तर तुम्हाला सांगितलं हे 36 मापाचं, हे पण इथे शोल्डर आपण 5 इंच घेतलेला आहे. तर आता इथे हे बघा इथे हे 36 मापाचं आहे, तर ह्या ठिकाणी आपण इथे शोल्डर 5 घेतलंय, मोंढा पण आपण इथे त्यांचा 5 घेतलेला आहे त्या ब्लाऊजचा. हे बघा ह्या ठिकाणी आपण इथे मोंढा पण इथे त्यांचं 5 घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे हे काढलं आहे आणि हे हा भाग आहे आपल्याला पुसून टाकायचा आहे.
तर आपण आता पुढचं सांगणार आहे. 36 झालं आपलं, 36 झालं. आता आपण इथे 38 आणि 40 हे दोन मापं इथे शिकणार आहोत. आता आपण 38 छातीला किती घ्यायचं शोल्डर ते बघणार आहोत. 38 छातीचं शोल्डर किती घ्यायचं आणि मोंढा. तर हे बघा, 38 छातीला आपण एवढंच हे जे अंतर आहे आपण इथे 6 इंच घेतलेलं आहे या ठिकाणी 38ला पण. तर 38 छाती असते आपली, 38चा एक चतुर्थांश किती येतो आपला, 9.5, 10.5 आणि 11.5. ही 11.5ची घडी येते. तर ही 38 छातीची आपली ही बघा, ही 11.5ची घडी आलेली आहे. 38 छातीला पण आपली ही 11.5 आलेली आहे. आपण शोल्डर पण त्याचं जे आहे हे बघा, या ठिकाणी आपण इथे तुम्हाला परत इथे घेऊन दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपण शोल्डर इथे आपण 5 इंच घेतला आहे. इथे 4, 4.25 इंच घेतलेलं होतं. आता इथे 38 छातीला आपण ह्या 38 छातीचं बघत आहोत. या ठिकाणी परत ह्या ठिकाणी आपण इथे मोंढा इथे 1 इंच घ्यायचा आहे. ते बघा, अशा पद्धतीने आपण इथे 1 इंचावर ह्या ठिकाणी 1 इंच ह्या दोघांचा आपण ह्या ठिकाणापासून ह्या दोघांचा मध्य ह्या ठिकाणी येणार आहे. ह्या दोघांचा आपण हे अंतर आहे, ह्या अंतराचा हा मध्य, परत ह्या अंतराचा आपला हा मध्य, आणि हा मध्य आल्यानंतर ह्या ठिकाणी परत आपण ही लाईन अशी ओढून घ्यायची आहे. हा झाला मोंढ्याचा माप. 38 छातीचा हा मोंढा झालेला आहे. तर ह्या ठिकाणी बघा, आपला 38 छातीचं घेतला आहे. गळा आपल्याला किती घ्यायचा आहे ह्या ठिकाणापासून गळा परत बघा, गळा आपला इथे 11.5, 11.5वर आपल्याला इथे हा गळा जितका मोठा आहे या ठिकाणी इथे 11.5 घ्यायचा आहे. आणि हे परत अंतर आपल्याला इथे आपण इथे 11.5 आलेलं आहे. आणि हे इथे अशा पद्धतीने हा अर्धा इंच भाग इथला कट करायचा आहे. वाटलंच तर ह्या ठिकाणी आपण इथे थोडं खाली कट घेऊन घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून मोंढा अगदी बरोबर येणार आहे. आता त्याच्यानंतर आपलं 40 आणि 42, 40 आणि 42 ह्या मापासाठी ह्या ठिकाणी आपल्याला इथे बघा, ह्या 40साठी आपल्याला इथे 6 इंच घ्यायचा आहे. हा शोल्डर इथे आपण इथे 6 इंच घेणार आहोत. आणि मोंढा जो आहे आपला, हा बघा, हा मोंढा आपण इथे, हा मोंढा जो आहे ते 6 आणि 1 रेष अशा पद्धतीने बघा, मी तुम्हाला परत रेष ओढून दाखवते. आणि हा मोंढा रेष ओढली गेलेली नाही आहे या ठिकाणी. हा बघा, अशा पद्धतीने आपण इथे घेतलेला आहे. परत ह्या ठिकाणी आपण इथे 1 इंच, परत अशाच पद्धतीने आपण हा जो आहे हा थोडा खाली घेणार आहोत अर्धा इंच. तर आता इथे आपली 40चं माप येतं, 40 छातीचा 10 आणि आपल्याला इथे 10 2 12, इथे 12 येतं. तर आता आपण इथे हा बघा ह्या ठिकाणी आपलं इथे 12 आलेला आहे. आपण परत इथे तर आता आपल्याला ह्याच्यात पण आपल्याला त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. आपल्याला हे बघा अशा पद्धतीने आपण इथे 12 आणि हा भाग आपल्याला इथे आलेला आहे, आपला हा भाग बरोबर आलेला आहे आणि हा भाग आपण इथे एवढा कट करू, म्हणजे जेणेकरून ह्या ठिकाणी आपल्याला गोंगा येणार नाही आणि शोल्डर उतरणार नाही. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही जी आहे तर हे जे आहे हे माप आणि कसं ठेवायचं आणि हे आपलं जे आहे हे असं ॲक्युरेट ठेवायचं म्हणजे आपलं सरकत नाही. हे जी घडी असते घडीवर हे माप मोजून घ्यायचं, शोल्डर मोजून घ्यायचं, 28 30 छातीला किती लागतं, 36 38 40 42ला किती लागतं, हे शोल्डर अगदी आखून मोजून घ्यायचं. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने जर ठेवलं आणि असं शोल्डर जर फाकवलं तर तुमचे गळे उतरतील, असं उतरवायचं, उतरतात. त्याच्यामुळे आधीच तुम्ही असं व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि हा भाग मोजून घ्यायचा असतो, किती शोल्डर आलं हा मोजून घ्यायचा असतो. अगदी अगदी तुम्ही जर अशा पद्धतीने जर आकृत्या काढल्या म्हणजे पेपर कटिंग तुम्ही पिसावर जर अशी ठेवली तर तुमचे ब्लाऊज अगदी उतरणार नाही आणि ह्या ठिकाणी रिंकल मोंढ्यामध्ये सुद्धा तुमच्या चुन्या पडणार नाही आणि शोल्डर सुद्धा हे होणार नाही, उतरणार नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केली तर तुमचं अगदी सोपं आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की माझा हा आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक कमेंट्स जरूर करा. जरूर मला कमेंट्स करून सांगा की कसा वाटला तो व्हिडिओ.